नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्व सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. आज कालगाववरनं दुर्गळवाडी मार्ग येत होतो आणि खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्रातलं एक नामांकित जॉकी म्हणजे यांची ओळख आहे. आणि मी गावात आलो, एक जणाकडून नंबर घेण्याचा प्रयत्न करत होतो विकास ड्रायव्हरचा. आणि शंभर वर्ष आयुष्य विकास ड्रायव्हरांना की ऑन the way ती बैलगाडी घेऊन चालत रानात आणि माझी आणि त्यांची रस्त्यावरती गाठ पडली. तर जरा दोनच मिनिटं आपण विकास ड्रायव्हरकडून जाणून घेणार आहोत, त्यांना पण गडबड आहे. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
काय कसं आहे आज, काय आमची आज गाठ पडली, गाठ भेट वेगळी, कसं वाटतंय?
योगायोगच म्हणाय पाहिजे.
हा अं,
तुम्ही नंबर घ्यायला आणि अं, गाठ पडाय समोर.
तुमची गाठ पड अं, सहकुटुंब सहपरिवार चाललाय.
हो.
काय आता मग राणे रा- रानातली कामं चालू आहेत का?
हो, रानातली सुरी चालू आहे जरा.
होय, झाले सुखी झाली की नाही अजून?
हम्म. झाली अजून थोडीशी थोडीशी झाली, थोडीशी आटपत आली.
आज अं, दोन मैदान आहे ती, एक अं, देगावला आहे आणि एक अं, ह्याला अं, हिंगणगावला गेला नाही?
अं, जाऊन आलो माघारी, जरा काम होतं, घरची कामं चालली त्यामुळं यावं लागलं.
बर बर. काय ही घरची बैलजोडी आहे का?
हो, एक घरचा एक अं, पैरेकऱ्यांचा आहे.
म्हणजे आपलं नाद आहे म्हणजे घरी पण ठेवलाय तुम्ही बैलगाडी.
हो हो हो, घरी पण ठेवलाय, घरी पण ठेवलाय.
मित्रांनो, अं, बैलगाडीचं वैशिष्ट्य म्हणलं तर आता बघा, विकास ड्रायव्हर गाडीतनं झालेले, पुढनं घ्या जरा. अं, सहकुटुंब सहपरिवार चाललेले, जर म्हणलं दहा मिनिटं विकास ड्रायव्हर भेटलेच तर दहा मिनिटं बोलू आपण, मला पण आवडलं नाही. विकास ड्रायव्हर, आता बैलगाडी क्षेत्राबद्दल काय सांगाल, आपल्या चालू परिस्थिती
चालू परिस्थिती लय वाईट आहे, लय म्हणजे लय वाईट आहे.
काय सांगाल?
काय अं, कुठं कुणाचा कुणाला मेळच लागेना, कुठं कुठे तरी शिस्त लागली पाहिजे मैदानाला, कुठं तरी एक निर्णय कडक पाहिजे आणि शिस्त लागल्याशिवाय मैदान पुढं हे क्षेत्र पुढं चालेल असं मला नाही वाटत.
काय बर, मग काय ह्याच्यावरती तुमचे तुम
ह्याच्यावरती काय सगळ्यांनी मिळून कुठेतरी नियमावली बनवली पाहिजे, नियमावली कडक अंमलबजावणी झाली पाहिजे, तर ह्यातनं काहीतरी निष्पन्न. नाही तर नवीन हे आली ती समजा बैलगाडी क्षेत्र मोठं झालंय, मान्य आहे, सगळं सगळं ठीक आहे, पण ह्यात अं, तुम्ही सांगा कुठल्या मैदानाला फायनल होतंय, कुठल्या मैदानाला होत नाही.
होत नाही हो,
म्हणजे गोरगरीब जी पळते ती रोज तेच तर काय गावतच नाही, सोडून द्या.
मरणच आहे.
हो हो हो, त्यामुळे कुठेतरी शिस्त लागली पाहिजे.
मग आता नक्की मित्रांनो, आता विकास ड्रायव्हरांनी मग सांगितलं शिस्त लागली पाहिजे, पण आता कशी शिस्त लावता येईल विकास ड्रायव्हर ह्याला काय सांगाल?
प्रत्येकाला स्वतःला सांगितलं पाहिजे, आपल्याला हे क्षेत्र टिकवायचं असलं तर कुठेतरी स्वतःला शिस्त लावलीच पाहिजे.
म्हणजे आपल्या मनानं आपण लावून घेतली पाहिजे शिस्त.
हो हो हो, कोणी दुसऱ्यांना सांगून माणसं काय करते, ती दुसऱ्यांना सांगितली की तो लय शहाणा झाला का, ही अशी भावना माणसाकडे नाही पाहिजे.
हा, त्याला लय कळतंय का?
हा, एकामेकाला मानलं पाहिजे हो, तर हे क्षेत्र टिकल, नाही तर टिकत बिकत नाही.
आता तुम्हाला विकास ड्रायव्हर ह्या क्षेत्रात किती वर्ष झाली?
वीस पंचवीस वर्ष झाली की.
तुम्ही बघितलेली बैल कुठली कुठली सांगाल?
बघितली बघा, म्हणजे गाडी हाणत नव्हतं तेव्हापासून याळगावकरांची जीपी भाऊची, याळगावकरांची इंजान, जीपी भाऊची बॅटरी, तुम्हाला सांगतो बरीच अशी बैल बघितली.
बर बर.
बरीच म्हणजे आता नाव बी आठवणीत नाही ती.
काय वैशिष्ट्य काय त्या बैलांचं आत्ताच्या बैलांचं?
वैशिष्ट्य नाही, ती बैल ती बैल पळत होती. आता स्पीड जास्त आहे समजा, पण त्यावेळेला माणसासनी माणसं बैल देत होती, बैलाला देत नव्हती.
हा. बर.
म्हणजे त्यावेळेला एकामेकाला मानत होती, त्यामुळे ती पैरं व्हायचं, पैरं टिकायचं, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष गाड्या पळायच्या.
बर.
पण आता पैशाला माणसं बैल देते ती, मा- माणसाला तर देतच नाही, ते सोडून द्या.
सगळं पैसा खेळ.
तुमचा पळतोय किस्ता, त्यापेक्षा तुम्ही पैसे देताय किती, ह्याला महत्व आहे.
हा, ह्याला महत्व आहे, पळणाऱ्याला महत्व नाही, पैशाला महत्व आहे.
पळण्याला महत्व येतो ना, पैशाला महत्व आहे.
मग आता काय बैलगाडी क्षेत्र सुरळीत आहे का आता चालू?
आता नाही सुरू सुरू. आणि ती चालायचं असलं तर सगळ्यांनी स्वतःला सांगितलं पाहिजे, बाबा टिकवायचं असलं तर चांगलं कुठेतरी काहीतरी झालं पाहिजे.
काय आज मित्रांनो मलाच वेगळं पण वाटलं, कारण बैलगाडीतनं सहकुटुंब चालत आहे. काय एकंदरीत आता हे बैलगाडी क्षेत्र चांगल्या वळणावर चाललंय का?
नाही नाही, चांगल्या तर वळणावर मी तर म्हणजे अजिबात नाही चाललं.
काय कारण काय सांगाल?
पहिल्यासारखं काय म्हणजे कोण कोणाला ऐकायचं मार्ग मागणं झालं. जे क- आयोजक असलं तरी त्यांचं कोण ऐकत नाही, झेंडा पंचाचं कोण ऐकत नाही, बैलगाडी मालक आपापल्या मार्गाने चाललंय.
मग ह्याच्यावर काय पर्याय काय?
ह्याला नियमावली कुठेतरी ही तुमची संघटना करून संघटना चालू झाली पाहिजे. नियम सगळ्यांनी सारखं पाहिजे आणि कडक पाहिजे, एकसारखं पाहिजे, लहान असो मोठा असो.
एकसारखं नाही, लहान असो मोठा.
मैदानात आलाय म्हणजे बैल मालक आहे म्हणजे त्या बैल मालकात सगळ्याच एका माळत राहील धरलं धरलं पाहिजे.
बरोबर, कोण लहान लहान कोण मोठा.
हो, लहान नाही मोठा नाही.
आतापर्यंत भरपूर मैदानात तुम्ही भरपूर बैल आणली. चालू सीझन मधली स्पीडची बघितलेली बैल तुम्ही कुठली सांगाल चालू सीझनला आत्ताला?
चालू सीझनला ही काय आठ दहा पळते ती वरची, ती बाकीची बी ती खालची, पण त्यासनी बैल भेटत नाही ती, त्यामुळे अंधारात.
हा, त्यामुळे अंधारात. मग ही कशामुळे होते?
नाही, ही हे नाही सांगू शकत, कारण कसं आहे माहिती आहे का, कुठलाही बैल मालक असला तर त्याला वाटतंच की आपण आपला टॉपला पळतोय, म्हणजे आपला टॉपला असल्यावर बरोबर बी त्या त्या तुडीतला असला की आपण राहतोय, म्हणजे गुलाल करतोय.
बरोबर बरोबर.
म्हणजे त्यांनी मला म्हणायचं नाही की त्यांनी कुणाला बी द्यावा, पण त्यातल्या त्यात कसं होतं, एखादी गाडी जर समजा बारक्यांची बारकी जुळली, ती चांगली पळती, मग त्यासनी कडशिवाय पर्याय नसतो, मग त्यामुळे ती मारा खाते ती.
हा, बरोबर, नक्कीच.
मग ह्याला कुठेतरी शिस्त लागली पाहिजे, कुठेतरी मध्ये आली, कुठे इकडे तिकडे झाली तर काहीतरी होऊ शकतं.
मग सगळ्याला एक नियम, कोणावर अन्याय नको.
नियम पाहिजे बस बस, कोणावर अन्याय नाही.
मित्रांनो बघा, आता विकास ड्रायव्हरनं भरपूर खंत व्यक्त केली की बैलगाडी क्षेत्र चुकीच्या वळणार आता, कारण पहिलं आणि ह्यात फरक वाटतोय काय?
लय अहो जमीन आसमानचा फरक आहे, लय फरक.
काय बंदीच्या अगोदर काय सांगा?
बंदीच्या अगोदर कसं होतं, माणसाला माणसं मानत होती, एकामेकाचं ऐकत होती.
बर,
आता कोण कोणाचं ऐकायला मागत नाही, काय घेणं देणं नाही पडलेलं.
म्हणजे काय घेणं देणंच नाही पडलं, आपापल्या मार्गे सगळे.
मी हो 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 आपापल्या मार्गे सगळे.
मग आता बैलगाडी क्षेत्रात तुम्ही पंचवीस एक वर्ष झाले आहे, तुम्ही भरपूर भरपूर अशी बैल पळवले असतील, बैलगाडीचं तुम्हाला आवड आहे या क्षेत्रात.
अं, आठवणीतला बैल कुठला सांगाल तुम्ही आणला बंदीच्या अगोदर किंवा चालू आत्ता चालू मध्ये?
अं, बंदीच्या अगोदर मोऱ्यांचा सुलतान एक, नाव्हीचा वजीर, हम्म, गिरीचा सुंदर, हम्म, आणखीन अशी बरीच आहे अहो.
हा हा बर,
आता काय नाव आठवण बरीच आहे ती बैल.
नाव आठवण ती. काळ गाजवला का बैलांनी?
हो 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 काळगा जाऊन बोरचा चिमण्या एक.
आता एक नाव घेतलं तुम्ही. बर, आता नाव घेतलं तुम्ही, अजून सुद्धा तुम्ही त्यांचीच गाडी आणता. सुलतान तुम्ही आणलाय, सुलतानला घडवण्यात तुमचा मोलाचा वाटा मोरे सरकारांनी पण बरेच वेळा.
हो, त्या ग्रुपचा सगळ्यांचाच वाटा आहे.
हो, तर आता चालूला मोरे सरकारांचा रायमान पण तुम्ही त्या दिवशी फायनलला राहिली गाडी, कशी पडली गाडी मग रायमान कसा आता?
तो पण चांगला होईल बैल, चांगला म्हणजे चांगला टॉपचाच होणार.
सुलतान मागं चालवू शकतो.
हो, चालू शकतो.
मित्रांनो, एक अनुभव असतो बरं का, हे आज वीस पंचवीस वर्ष या क्षेत्रात झाले म्हणजे असेच झालेले नाहीत, कारण त्यांनी चांगले चांगले बैल जुन्या काळातले पण आणलेत. बरं, आता जाता जाता बैलगाडी मालकांना ड्रायव्हरांना काय सांगाल?
सगळ्यांनी स्वतःला नियम लावून घ्या आणि कुठेतरी क्षेत्र चांगल्या वळणावर घेऊया, बस एवढंच सांगेन.
म्हणजे शिस्त लागू द्या, चांगलं लागू द्या, हे टिकून राहिलं पाहिजे का, नाहीतर
हा, शिस्त लागू, शिस्त लागू दे, टिकून राहिलं पाहिजे, नाहीतर संपलं काय मग बैलच संपला हो.
बंद झालं की
क्षेत्र संपलं की बैल संपला.
परत मागचा दिवस पुढे.
मागचा दिवस पुढे.
आता बंदी लागलेली विकास ड्रायव्हर, तुम्ही बिनजोड खेळला असाल बंदीत, पण बिनजोडला जात होता तुम्ही, बिनजोड मधील ह्या तीन फेऱ्यात काय फरक वाटतोय तुम्हाला?
आता तर असं वाटायला लागलंय म्हणजे हे क्षेत्र बघून की बिनजोड बरं होतं,
बर,
पण त्याला कुठेतरी नियम आहे ती आणि त्या शिस्तीत पळते ती.
हो,
या दहा गाड्यांनी नियमच लागत नाही ती, कोण कोणाचं ऐकत नाही.
म्हणजे बैलगाडी मालकच एकमेकात एक एक नाही राहिली लोकांनी.
हो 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 एक की नाही राहील.
पहिलं
पहिलं कसं होतं, पहिलं नजर निकाल देत होतो पंच पुढचं, आता स्क्रीन असून सुद्धा एवढा गोंधळ आहे.
बर, पहिलं एकदा दोन नंबर तास म्हणले दोनच,
आणि ज्याला निकाल दिलाय तो दुसरा कोण भांडा येत नव्हता हो.
ते निघून जाणार साईडला, कधी गाडी वळवून नाही.
हो, निघून जाणार कधी नाही तर.
आता
आता काय निकाल नसला तरी भांडून घेते
एक एका मागे चार येत होते, हे कुठं थांबलं पाहिजे का मग?
हे विचार येते ती, काय करायचं? थांबलं पाहिजे, थांबलं पाहिजे.
मग काय ह्याला पर्याय?
पर्यायाला नियमावली शिस्त स्वतःला स्वतः लावून घ्यायची आणि हा सगळ्यांनी, हो सगळ्यांनी तर टिकणार, नाही तर काय ह्यात राम नाही राहिला.
सगळ्यांनी एकोप्यान राहायचं तरच हे टिकणार, नाहीतर मग बंद झालं की झालंच. मग आता चालू होईल का परत?
हो हो बंद झाले की काय, आणि मला नाही वाटत आता चालू होयाला कोण प्रयत्न करेल, इतकं वाईट परिस्थिती आहे.
नक्कीच मित्रांनो, आता खूप बैलगाडी क्षेत्रामध्ये खरंच खूप कंडिशन बेकार चालली, कारण विकास ड्रायव्हरांनी सुद्धा खंत व्यक्त केली ना, आता जर बंद पडलं ना तर कोण ही पुढाकार घेणार ना, कारण ज्यांनी पुढाकार घेतला त्यांचं सुद्धा कोण ऐकाय मागं ना विकास ड्रायव्हर आता चालूला.
हो बरोबर आहे.
जेवढ्या आता तुम्ही बघताय, तुम्ही बंदीच्या काळात तुम्ही पण गेला असाल बऱ्याच ठिकाणी, काय बैलगाडी क्षेत्राला आलेला अनुभव काय सांगाल विकास ड्रायव्हर?
हो हो काय या बंदीच्या काळात तर पळून पळून काय आलो, डिपार्टमेंट आलं कुठं काय झालं, कुठं होतीये कुठं नाही होत, कुठं दिवस दिवस असंच काढली ती.
<laughs> बर,
पण ती लय वाईट होत.
आता
आता लय चांगलं आहे, पण ती माणसासनी काय म्हणते त्याला अं, घ्यायला ना
घ्यायला येईना. चांगला आहे पण खाता येईना किंवा घ्यायला येईना मग.
खाता येईना. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आता
प्रयत्न करणाऱ्यांनी दिवस रात बघितला नाही, त्यांनी प्रयत्न केलं, चालू झालं देवाच्या कृपाने, पण अं, त्याचा उपयोग काय घेणार ती माणसं, वाईट झाली परिस्थिती.
मग आता अं, तुम्ही अं, बैलगाडी क्षेत्रात बघितलेले किंवा तुमच्या आठवणीतलं एखादं मैदान कुठलं सांगाल?
मैदान पेडगावचं म्हणजे नामांकित मैदान सगळी चांगली होत होती, चांगली म्हणजे चांगलीच होत होती.
काय घडलं? खट्ट एकदम, काय अडचण नाही, काय नाही, काय
हो हो, काय काय नाही अडचण. एखादा वेळ चुकत होता नाही असं नाही, आम्ही म्हणणार नाही की चुकत नव्हता, पण माणसं एकामेकाला मान देत होती.
हम्म. पण अं, सगळं काय तरी सर व्हायचं.
हो हो हो, रिसर व्हायचं.
आता रीतसर आहे का?
आता नाही रिसर वाटत बाबा, मला तर नाही वाटत. <laughs>
मग ना मित्रांनो, खरं कंडिशन सांगितली विकास ड्रायव्हरने, कारण भरपूर बैल त्यांनी आणली जुन्या काळातली, बंदीच्या अगोदर सुद्धा, आता चालू मध्ये सुद्धा बऱ्याच गाड्या आणतात. बऱ्याच गाड्यावर तरी आपल्याला विकास विकास ड्रायव्हर दुर्गळवाडीकर दिसतात. अं, जाता जाता बैलगाडी क्षेत्राला आलेला अनुभव आणि अं, तुम्हाला काय बैलगाडी क्षेत्राने काय दिलं?
भरपूर काय दिलं. एवढा समाज, एवढी ओळख कुठल्या क्षेत्रात नसती भेटली, एवढी ओळख दिली या क्षेत्रात.
घरचं वातावरण काय असतं? गाडी मैदान आलं गुलाल घेऊन
नाही काय चांगलं असतं, छान.
काय मिसेस वगैरे काय म्हणतात का जाऊ नका काय तसं?
म्हणजे नाही नाही, तसं नसतंय काय, फक्त स्वतःला सांभाळून सगळ्यांनी सांभाळून करा, बाकी हम्म.
बाकी काय नाही. मित्रांनो, अं, कोणत्याही घरच्यांची इच्छा असते की फक्त आपलं शरीर सांभाळणं महत्वाचं आणि काळजी घेणं. आता त्यांनाही गडबड आहे, अं, मुलाखत घेतली असती निवांत घरी गावली असते, पण आता त्यांची बैल जोडी घेऊन चाललेत मळ्यात. त्यांना अं, गहू वगैरे त्यांचा आता काढून पडलेला आहे, सहकुटुंब चाललेले, रस्त्यानं गाठ पेटली उभं उभी आपली, म्हणलं मुलाखत घेऊया आणि <coughs> मुलाखत घेण्याचा प्रयत्न केला. जे काय थोडीफार माहिती भेटली ती घेता आली. राहिलेली नेक्स्ट टाइम आपण विकास ड्रायव्हरना नंतर एखाद्या मैदानात गुलाल घेतल्यानंतर आपण निवांत विकास ड्रायव्हरशी चर्चा करू. अं, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय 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 शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.